मी प्रणव आणि तुम्ही पाहत आहात P M Vlogs. तर आज मी चाललेलो आहे नदी काठी खड्ड्यांमधले मासे पकडायला मच्छरदानीने. पाणी खाली गेलं की असे खड्डे उघडे पडतात, त्याच्यात मासे असतात. तर अशाच एका खड्ड्यातले मासे आपण पकडणार आहोत. पण ह्या खड्ड्यात पाणी नाही आहे आणि त्या खड्ड्यात पाणी आहे. तर आता आपण आलेलो आहे पाण्याच्या जवळ आणि इथं पलीकडच्या साईडने खड्डा आहे, तर आता तिथं जाणार आहेत आपण. तर हे पहा, आपण आलेलो आहे खड्ड्याच्या जवळ आणि खड्ड्याच्या जवळच आपले शेळ्या आहेत आणि इथं आहे खड्डा. तर ह्या खड्ड्यात आपण मासे झोळणार आहोत मच्छरदानीने. तर हे पहा, आपल्याला बारकाले मासे आणि झिंगे भेटलेले आहेत आणि हा चोचा मासा पण भेटलेला आहे आणि एवढे झिंगे भेटलेले आहेत. तर याचीच आपण रेसिपी करणार आहोत संध्याकाळी. तर हे पहा, त्याच्यातच आपल्याला हा रंगीत मासा पण भेटलेला आहे. हे पहा, हा आहे रंगीत मासा. तर याला आपण पाण्यात सोडून देणार आहोत. हे पहा, आपण याला पाण्यात सोडून दिलेला आहे. हे पहा, आपण मासे आणि लहान लहान झिंग्या या पिशवीत भरून इथं ठेवलेल्या आहेत, कारण की त्या घरी जासपर्यंत जिवंत राहतील म्हणून. तर हे पहा, काही झिंग्या अजून पण जिवंत आहेत घरी आलोय तरी. या झिंग्या जिवंत आहेत. हे पहा, हे पहा कसे हिंडतात. तर आता आपण ह्या स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण की याच्यात थोडं थोडं गवत आलेलं आहे खड्ड्यातलं. तर हे पहा, त्याच्यातच आपल्याला भेटले आहेत पापलेट सारखे मासे. हे दिसायला सेम पापलेट सारखे दिसतात, पण पापलेट नाही आहेत या. तर हे आहेत भिंग मासे. यांना भिंग का म्हणतात, तर यांचे काटे सर्व वरूनच दिसतात, याच्यामुळे यांना भिंग म्हणतात. तर हे पहा, आपले छोटे झिंगे आणि मासे साफ करून झालेले आहेत. तर आता आपण घेणार आहोत याची लगेच रेसिपी बनवायला. तर आपण याच्यासाठी मसाले वापरणार आहोत कांदा मसाला, मीठ, हळद आणि धना पावडर, टोमॅटो आणि कांदा. तर पहिला आपण कांदा परतून घेणार आहे. कांद्याला थोडा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आपलं टोमॅटो परतून झाले आणि आता आपण टाकणार आहेत सुके मसाले. हे पहा, सर्व सुके मसाले टाकलेले आहेत. मसाले पण चांगले तेलात परतून घ्यायचे.
तर आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता याच्यात आपल्या झिंग्या टाकणार आहोत आणि मासे पण टाकणार आहोत. झिंग्या आणि छोटे छोटे मासे सगळे मिक्स आहेत आणि आपला चोचा मासा साईडला ठेवलेला होता, तर आपण सर्व टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचे. सर्व झिंग्या मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या चांगल्या. आपण झिंग्या सुक्याच बनवणार आहोत आणि त्याच्यात शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहोत थोडंसं. हे पहा, शिजून असे झाले आहेत. आता आपण खाली उतरून घेणार आहेत. तर आता मी खाऊन बघतो कशा झाल्यात. तर एकच नंबर झालेले आहेत आपल्या झिंग्या. या जेवायला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.